नमस्कार मित्रांनो, Om engineers auto body building channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे पुढे येणारे व्हिडिओ तुमच्याकडे सर्वात प्रथम तुम्हाला भेटतील. मित्रांनो, महाराष्ट्र पुणेमध्ये आपण ओम इंजिनियर्स Moshi मध्ये आहे, पुणे नाशिक हायवेला आहे. तर आपण यामध्ये सर्व मालवाहतूक गाड्यांची बॉडीज बनवतो आणि ते व्हिडिओ ह्या चॅनलवरती पोस्ट करत असतो. तर मित्रांनो, आज आपण नवीन वेगळीच कल्पना आपण तुमच्या समोर सादर करत आहोत. मित्रांनो, Ape three व्हीलर वरती आपण हे food truck with air condition समजू शकता. आपण हा एअर कूलर आहे, नंतर त्याची माहिती घेऊ. आणि साईडला काचेसारखा दिसणाऱ्या पॉलिकार्बोनेट शीट लावलेले आहेत. तर मित्रांनो, गाडीला पाहू शकता तुम्ही. तर पहिल्यांदा आपण पुढे काही सामान ठेवायचं असेल तर पुढे इथे एअर कटर केलेलं आहे. याच्यामध्ये पाहत असाल तुम्ही तर याच्यामध्ये आपण फॅन आणि कूलरची सिस्टीम संपूर्ण बसवलेली आहे. खाली त्याचे पायपिंग, जाणारे पाणी आणि येणारे पाणी, ही स्टेनलेस स्टीलची टाकी बनवलेली आहे. इथून पाणी आत टाकायची सोय आहे. या बॉक्समध्ये आपण मोटार लावलेली आहे जे गाडीच्या बॅटरीवरती चालते. मोटारवरून पाणी वरती जात आहे. याच्यामध्ये वरती आपण हनीकोमचे शीट लावलेले आहेत जे वॉटर कूलिंग मध्ये असतात. ते शीट दोन ठिकाणी लावलेले आहेत, दोन फॅन लावलेले आहेत आणि त्याची थंड हवा आतमध्ये असणाऱ्या भाजीपाला थंड राहण्यासाठी आपण केलेले आहे. आणि आतला माल दिसावा आणि त्यातला त्यासाठी आपण हे पॉलिकार्बोनेटचे शीट लावलेलं आहे. आता हे पहिले बाहेरून बंद असताना गाडी आहे. परत एक सांगायचं तुम्हाला, ह्या साईडला आपण साऊंड सिस्टीम पण बनवून दिलेली आहे कस्टमरला. त्याच्यामध्ये रेकॉर्डेड साऊंड पूर्ण लावून ती गाडी कुठे फिरली तर लोक स्वतःहून गाडीजवळ येतील, काय नवीन प्रकार आहे ते पाहतील. आणि हा भाजीपाल्यासाठी कन्सेप्ट आहे. असंच आपण कपड्याचं दुकान, बेडशीटचं दुकान, मोबाईलचं शॉप, चप्पलचं दुकान किंवा कुठल्याही तुमच्या मनात जो विचार असेल त्याच्यासाठी आपण सोल्युशन आणून देऊ शकतो. तुमची तुम्ही गाडी घेऊन या, तुमची कल्पना आणा, आम्ही त्याच्यावरती बॉडी बिल्ड करून देऊ. वेगवेगळ्या प्रकारचे आपण भरपूर प्रकारचे आतापर्यंत बनवलेले आहेत. आपण मागील सव्वीस वर्षांपासून बॉडी बिल्डिंगचं काम करतोय. महाराष्ट्रामध्ये आपण नंबर वन bodybuilder आहोत या छोट्या कामांसाठी. त्यानंतर आपण आरटीओ अप्रूव्ह आहोत. गाडीची नो बॉडीची नोंद करायची असेल ती आपल्याकडे होते. आता आपण मागील बाजूने पाहून घेऊ. पॉज करा. पाहू शकता तर पाठीमागे आपण काचेचं लावलेलं आहे आणि आत गरम काय झालेली हवा बाहेर काढण्यासाठी त्याची सुविधा आपण केलेली आहे. पलीकडच्या साईडने सेम पद्धत आहे. आता तुम्हाला उघडून पाह उघडून दाखवतो. तर हे असं हायड्रोलिक शॉकर आहे, स्वतःवरून ते हायड्रोलिक शॉकर याला लावलेले आहेत, स्वतःहून ते वरती जात आहे. इथे आपण ह्या फॅनसाठी बटनही लावून दिलेलं आहे आणि ड्रायव्हरच्या कॅबिन मध्ये बटन आहे. तर मित्रांनो, ही गाडी आपण कशी ओपन होती ते तुम्हाला दाखवतो. चल, वरची बाजू वरती करता येते आणि खाली याच्यावरती माल हे रॅक बनवलेले आहेत. याच्यावर मल्टिपल सगळीकडे वर असे माल ठेवू शकता, भाजीपाला याच्यावरती बसतंय आणि खाली पण जमिनीवर पण ठेवू शकताय, हवा असेल तर बाहेर काढू शकताय. या अशा पद्धतीची सगळी रचना केलेली आहे. पॉज पॉज करा. ह्या मित्रांनो, ह्या स्टेनलेस स्टीलच्या रॅक आतमध्ये बनवलेला आहे. तर याच्यावरती आणि खाली फ्लोरिंगवर असे कमीत कमी चाळीस क्रेट भाजीपाल्याचे, म्हणजे चाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाजीपाला तुम्ही याच्यावर स्टोअर करू शकता. आता लिमिटेड क्रेट आहे, असे वरती इथे क्रेट बसेल, इथे बसेल, इथे बसेल आणि हे खाली बसतील. आणि दुकान ज्यावेळेस लावायचं असेल बाहेरील चारी बाजूने आपण लावू शकतो. तर याच्यामध्ये वेगवेगळा भाजीपाला तुम्हाला विकता येईल किंवा वेगळं काही दुकान केलं त्याच्यावरही तुम्ही करू शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण याचं लाईटचं कंट्रोल पॅनल इथे दिलेलं आहे. याच्यामध्ये संपूर्ण लाईट वगैरे लावू शकताय. अशा प्रकारचे ट्यूबलाईट आपण गाडीच्या बॅटरीवरती चालणाऱ्या लाईट लावलेल्या आहेत. मागे फॅन लावलेला आहे, तोही याच्यावरती कंट्रोल होतो. आणि इथेच बटन मोटार आणि वरचं मोटार आणि वरती फॅन. आता ही कुलिंग सिस्टीम चालू झालेली आहे. त्याच्यात पाणी बाहेरून पाणी येईल आणि आतमध्ये स्प्रिंकलर टाईप पाणी न उडता फक्त थंड हवा या ठिकाणून येत असेल. तुम्हाला आवाज आता ऐकू येत असेल. मित्रांनो, ही फॅनची हवा आहे, त्याचा तुम्हाला हवा दिसणार नाही म्हणून आम्ही हा कागद लावून दाखवतोय. तर चांगली जोरदार हवा, अशी थंड हवा बाहेर इकडे भाजीपाला थंड करण्यासाठी ती सुविधा आपण इथे करून दिलेली आहे. तुम्हाला तुमच्या डोक्यात कुठली आयडिया असेल तर गाडीवरती दुकान कुठल्याही प्रकारचं बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही भाजीपाल्याचं दुकान आपण हे पाहिलं. आता आम्ही किराणा मालाच्या दुकानासाठी बनवलेलं आहे, मोबाईलचं शॉप बनवलेलं आहे, अत्तरचं दुकान बनवलेलं आहे, चप्पलच्या दुकानांसाठी गाड्या दिलेल्या आहेत किंवा वेगळं हार्डवेअरचं मटेरियल विकणाऱ्यांसाठी गाड्या बनवून दिलेल्या आहेत. भाजीपाला, दूध, नंतर तुमचं किराणा स्टोअर आणि आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या, वडापावच्या गाड्या, नाश्त्याच्या गाड्या, अशा सर्व प्रकारच्या गाड्या आम्ही बनवून देऊ शकतो. तुम्ही तुमची कल्पना आमच्याकडे मांडा, ते आम्ही ते तुम्हाला अस्तित्वात करून देऊ. ओके.
तर मित्रांनो, आपल्या व्ह्युअर्सला आता आपण भेटूयात. सर, आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी तुमचं नाव, पत्ता, थोडी तुमची माहिती सांगा ना आणि बॉडी बद्दल, गाडीबद्दल माहिती सांगा.
आता माझं माझं नाव धनंजय सस्ते आहे आणि मी हे आमचा आता हे भाजीपाल्याचा बिझनेस चालू करणार आहोत आम्ही. आमचा नवीनच बिझनेस आहे. तर हे आता ही गाडी आम्ही असं त्याची बनवून घेतलेली आहे, ओम इंजिनिअरिंग वगैरे करून बनवून घेतलेली आहे. तर त्यांनी एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आणि व्यवस्थित चीपमध्ये आम्हाला ती गाडी अ, बनवून दिलेली आहे. अ, ह्याच्यामध्ये जवळपास चाळीस प्रकारच्या आपण भाज्या व्यवस्थित ठेवू शकतो. याच्यामध्ये सर्व टाईपचे एक्झॉस्ट फॅन आणि पर्क्युलेशनसाठी हे सिस्टीम बनवून दिलेली आहे.
हा, वॉटर कूलिंग सिस्टीम आपण यात छानपैकी बनवलेली आहे.
हो.
वेगळा काही जास्त ऍडिशनल काही खर्च न करता कमीत कमी खर्चात गाडीच्याच बॅटरीवरती चांगले म्हणजे लाईट इफिशियंट असे फॅन वगैरे लावून त्याला honeycomb water pad, cooling pad लावून आणि व्यवस्थित प्रकारे केलेलं आहे गाडीचा.
वर्षभराच्या सीझन मध्ये आपल्या भाज्या अ, ताज्या तवान्या राहतील असे टोटल चांगली सिस्टीम बनवून घेतलेली आहे आपण.
आता हा बिझनेस तुम्ही मोठ्या मोठ्या सोसायटीत जाऊन तिथे गाडी त्यांच्या सोसायटीमध्ये आत नेऊन किंवा त्यांच्या गेटवर लावून तिथे तुम्ही चांगले कस्टमरला हे करणार आहे. त्याच्यामध्ये आपण संपूर्ण स्टेनलेस स्टील वापरलंय. हायजीन, भाजीपाला वगैरे चांगला राहावा, स्वच्छ दिसावा, त्यासाठी आपण स्टेनलेस स्टील मध्ये मॅक्झिमम काम केलेलं आहे. आणि बाहेरच्या काच जी दिसती ती पॉलिकार्बोनेट आहे, तर ती डबल भर भरपूर इम्पॅक्ट ती सहन करते, ती न फुटणारी काच अशी आहे. ओके, आणखी काय तुम्हाला आमच्या कामाबद्दल काय सांगू सांगाल तुम्ही?
कामाची क्वालिटी एकदम चांगली आहे. अ, अजून काय सांगितलं क्वालिटी?
हो.